दादा मला सांगा की आता जी आहे ती अंतिम मुदत चोवीस तारीख जी आहे ती संपत आलेली आहे असं वाटतं का तुम्हाला चोवीस तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टी शक्य म्हणून आरक्षण मिळेल काय शक्य आहे म्हणून त्यांच्या तज्ज्ञानं वेळ घेतलेला आहे मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं हे दोन दोन प्रतिनिधी मंत्र मंत्री महोदय पाठवले हो होते त्यांनी त्यांच्यासोबत त्यांनी सुद्धा आणली होती ज्यांना कायद्याचा पूर्ण अभ्यास आहे आणि कायद्याच्या चौकटीत कसं बसते हे सुद्धा तज्ज्ञ त्यांनी आणले होते आयोगाचे अध्यक्षसुद्धा आणले होते यापेक्षा दुसरं कोणी असू शकत नाही राज्यात त्यांनी चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ घेतलेला आहे की याच्यात आहे करता येते फक्त चोवीस डिसेंबरपर्यंत दोन महिन्याचा वेळ द्या दिला आता काय आवश्यकता हो नाही विशेष अधिवेशन बोलवण्याची तुम्हाला वाटतच असेल तर याच्यातच वाढ करा हेच एकोणतीस ऑगस्टपर्यंत वाढ एकोणतीस डिसेंबरपर्यंत वाढवा काय अडचण नाही तुम्ही विनाकारण मराठ्यांना झुलवत ठेवू नका आता आम्ही नाही ऐकणार मग आम्हाला नाविला जाणं पुढच्या आंदोलनाची दिशा ठरावी लागणार आहे तुम्ही याचीच वाढवा विशेष अधिवेशन बोलावायची आवश्यकताच काय हो याचीच मुदत वाढवा तुम्ही आम्ही एक दिवसही देत नाहीत पण तुम्ही याचे चोवीस पर्यंत तुम्हाला बनवायचे तर तुमचं अधिवेशन बावीसला काय एकोणीसला संपत आहे माहीत नाही त्याची तारीख तुमच्याच तारखेचा तुमच्यापाशीच गोळ आहे त्यामुळे तुम्ही चोवीस डिसेंबरला आम्हाला देत आहे तर तुम्ही ते आणखीन एक दोन दिवस जास्त वाढवा अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत ठेवा पण तुम्ही ते या चोवीसच्या आतच करा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका